संपूर्ण Maharashtra त मागासवर्ग आयोगाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या सर्वेक्षणाच्या पत्रामध्ये नवबौद्ध असा उल्लेख केला नसल्यानं बौद्ध बांधवात संभ्रम निर्माण झाला असल्याचं निवेदनात म्हटलं असून मागासवर्ग आयोगानं यावर लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा यासाठी दौंड तहसील कार्यालयात निवेदन दिलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी.
अ, जय भीम, जय संविधान, जय बुद्ध. अ, सर्वप्रथम अ, सर्व मी अ, तमाम भारतीयांना सांगू इच्छितो की आपल्या ह्या मराठा अ, जातीचा सर् सर्वे चालू आहे, त्यामुळे आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो सर्वे सुरू आहे त्या सर्वेमध्ये अ, शासन हे जाणीवपूर्वक अ, चुका करत आहेत. तर ह्या सरकारचा पहिला मी धिक्कार करतो, कारण सरकारने जे त्यांना जे सॉफ्टवेअर दिलेलं आहे, जे त्या त्याच्यामध्ये बौद्ध धर्माचा धर्माचा कुठेही उल्लेख दि- दिसत नाही. त्याच्यामध्ये अ, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी अशा पद्धतीने धर्माचा उल्लेख केलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक बौद्ध धर्माला त्यामधून वगळण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी या सर्व प्रशासनाचा आणि शासनाचा, सरकारचा जाहीर निषेध करतो की त्यामध्ये दौंड शहरातील तमाम बौद्ध बांधवांनी यापुढं या अधिकारी वर्ग जर आपल्याकडे आले सर्वे सर्वे करायला तर कुठल्याही प्रकारचा सर्वे त्यांच्याकडून आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी बौद्धच लिहिला जाईल, त्या ठिकाणी हिंदू महार म्हणून लिहिलं जाणार नाही. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, त्यांना इशारा देतो की तुम्ही जर मनमानी प्रकार केला तर मात्र आम्ही हा सर्वे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जो बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिलेली आहे त्या घटनेच्या आधारावर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्मांतर केलेला आहे एकोणीसशे छप्पनला, त्याच्यानंतर मागासवर्गामध्ये बौद्ध समाजाचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे घाबरून घाबरून जाण्याचं काही कारण नाही. बौद्ध जरी लिहिलं तरी त्या ठिकाणी मागासवर्गीयांना सवलती या दिल्या जातात, परंतु या ठिकाणी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक प्रशासन आणि शासन दिशाभूल करत आहे की तुम्हाला भविष्यामध्ये सवलती मिळणार नाहीत, तर हे असं नाही, तर बौद्धांना सुद्धा सवलती मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो आणि इथून पुढे येणारे सर्वेला त्यांनी बौद्ध असा उल्लेख करावा एवढंच मी या ठिकाणी जाहीर सांगतो. आणि दुसरी गोष्ट की उद्या सव्वीस जानेवारी आहे, या सव्वीस जानेवारीला दौंड मध्ये तहसील कार्यालयामध्ये आणि तमाम दौंड शहरामध्ये शाळा असतील, कॉलेज असतील, काही असेल, स्थानिक शिक्षण संस्था संस्था असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी डॉक्टर घटनाकार बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, यांचा यांची प्रतिमा ठेवून त्याचं पूजन करून संविधान त्या संविधानाच्या प्रस्तावेचं वाचन करूनच या ठिकाणी झेंडावंदन करावं, एवढीच मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय बुद्ध, जय भारत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.